नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी होत असलेल्या मतमोजणी प्रक्रियेत 15व्या फेरीअखेर महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे 14,849 मतांनी आघाडीवर आहे. मतमोजणी प्रक्रियेत सुरुवातीला महायुतीचे भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय vikhe पाटील हे आघाडीवर होते. मात्र सातव्या फेरीनंतर सर्व चित्रच बदललं. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके हे सातव्या फेरीपासून 15व्या फेरी अखेर आघाडीवर कायम आहे, तर त्यांचे विरोधी उमेदवार हे 15व्या फेरी अखेर पिछाडीवर असल्याचं दिसून येत आहे. 15व्या फेरी अखेर निलेश लंके यांना 3,61,000 मते मिळाली आहे, तर सुजय vikhe यांना 3,51,320 मतं मिळाली आहे. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.